Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. हे बघा, आता संध्याकाळची वाजलेले आहेत पावणे सात. इकडे उजेड कमी वाटतं का? का ट्यूब नाही लावली म्हणून? तर बघा, मी आईकडे आलेली, तुम्हाला सांगितलं दुपारच्या ब्लॉगमध्ये, सकाळच्या व्हिडिओमध्ये. तर <clears throat> आमची आई बघा कशी हसती.
तुझी ताई आहे ना?
ताई तू आहे, तसं करू नको.
हा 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 हा.
इथे इथे खाली काळं करून घेशील ना आई. हां, त्या बोटानी ना सगळं स्किन इथं खाली असं असं खरडून खरडून काळं करशील तिथे.
नाही नाही, खरडत नाही मी, अजिबात खरडत नाही मी.
हां, मागे तुझं नख लावायची नाही कशाला, इन्फेक्शन होतं.
नाही नाही, कुठंच नाही, कुठंच लावत नाही मी.
तो आत्ता मी बघितलं इथं दाढीच्या इथं, हां, हनवटीच्या इथे.
नाही नाही, असं नुसतं असं करते.
नको करू, स्किन तुझी खूप मऊ झाली आहे.
बर, चालेल चालेल.
बघा आमच्या आईला किती वेळ सांगावं लागतं. आता स्किन इतकी मऊ झाली असती, लुसलुशीत झालेली असती स्किन, लगेच त्याची काय होतं माहिती आहे का, स्किन लगे मग हातामध्ये येईल. आणि जे दहा वेळा जर तू असं खड खरडली तर का हे हां मऊ झालेली असती, पातळ झालेली असती, स्किन लगेच निघेल आणि तिथं दुःख होईल.
हो हो, बर बर.
कळालं का? पायाला तर खाजू नको.
नाही नाही, खाजवत ग बाई.
हां, मग काय. हे बघा, इकडे माझी बहीण आलेली कामावरनं, आता जायचं आहे पुन्हा तिला कामासाठी.
का गोळ्या घ्यायच्या बीपीच्या गोळ्या
मला नाही समजत ग, ताईलाच माहिती, ती आले की सांगेल ना.
तिलाच माहिती आहे. हा, ते आल्यावर सांगेल.
जेवण झाल्यानंतरच घेणार ना तू बीपीची गोळी?
जेवण झाल्यावर.
हां, मग तर बघा आता तिला जायचं आहे कामाला. आत्ताच आली ती स्कूलमधनं आणि ती आता जाईल थोडं बाहेर कामासाठी, तर काम करून येईल पुन्हा. पावणे सात वाजले तरी किती उजेड आहे बघा. हे पहा, वारं ते किती सुटलेलं आहे. हम्म, मस्त वारं सुटलेलं आहे, पण अति वारं पण नको वाटतं. तर तेच बहिणीला म्हणलं किती गवत वाढलंय. ती म्हणली हो बाराशे रुपये घेतात, पण गवत काही नीट काढत नाही. मागच्या वेळेस असंच झालं बघा, वडिलांचं वडील वारले त्यावेळेस, नंतर न चौदावा होता, तर म्हटलं गवत काढून घ्यावं. त्यांनी आम्हाला लावलं डच्चू, त्याने काही गवत काढलं नाही काय नाही नीट, आणि निघून गेले. फक्त दोनशे रुपये काही घेतले, पैसे घेऊन लगेच निघून गेले. काय हो, तुला सांगितलं नाही का जिरे भिजव भिजवायचे आणि खायचे, जिरे भिजवायचे आणि खायचे. काय करायचे, जिरे भिजवायचे आदल्या दिवशी एक चमचा पाण्यामध्ये, तेच पाणी सकाळी गरम करायचं आणि अनुशी पोट पोटी प्यायचं जिऱ्याचं पाणी.
त्याच्याने वजन कमी येतं का?
हां, ते वजन हे होतं. आणि ते जिरे आहेत ना, भिजवलेले जिरे कशाला टाकायचे, ते खायचे. आपण बडीशेप कसं खातो तसं खाते. निघाली बघा. हां, जाऊन जा.
सायकलीवर जाते. मला तर सायकलची भीतीच वाटते आता, सायकल चालवायची हिंमतच नाही आता. ती बघा किती छान सायकल चालवते.
सायकलची प्रॅक्टिस करता.
अगं मला तर आता प्रॅक्टिसच नाही राहिली कशाची. असं वाटतं घरी सायक गाडी असून सुद्धा असं वाटतं ना. ते बघा बहीण सायकल घेऊन चालली आहे कामाला, का सायकलीवर जाते, स्कूलला पण सायकलीवर जाते, आता पण कामाला चालली बघा सायकलीवर. तिचं काही वजन काही वाढलेलं नाही आहे बहिणीचं, फक्त ना तिची पोट तिचं आहे, ढेरी आहे. बाकी खाजवायचं नाही हा बाई, कबिकं लावू नको तू खाला.
स्वयंपाक करायचा का?
ती म्हणली इतक्या लवकर नको करू. आता अजून सात वाज पावणे सात झालेले आहेत, तर पावणे आठपर्यंत पावणे आठला करायचं.
हा, आठ वाजता केलं तरी चालतं.
तिने कणिक तिंबून गेलेली आहे.
ते बंद करते
हे बघा, हो मला वाटतं आतच ठेवावे. आता बघा मावशी पण घरी गेल्या आणि सुषमा पण गेली कामाला, आणि मी आणि माई मी आणि आईच आहे आता बघा घरी. मला ना असं शांत, आमच्या इथे हे बंगला आहे ना, तर शांत आहे, करमत नाही शांत असले की. गजबजची सवय ना आमच्याकडे अपार्टमेंटमध्ये घराला घर लागून असतं, तर त्याच्यामुळे करमतं तिकडे, म्हणजे आवाज नुसता जरी आला तरी बरं वाटतं. इथे बघा एवढं शांत आहे ना, शांत असले की करमत नाही. आई आणि मी, आई बघा कशी नुसती बसून राहते ना. <laughs> आई आई ठोंब्यासारखी बसती, केव्हाची म्हणते अगं थोडं पड, पाठीला रग लागेल, पाठीला कळ लागेल. पाठीला कळ लागत नाही का तुझ्या?
कशाचा
पाठीला कळ नाही का लागत का? पाठीला पडायच पडायचं थोडं, कंबर दुखेल ना.
कळ लागत नाही, काही नाही. हे पडते ना, पण आता नाही पडत जेवण झाल्यावर.
आल्यानंतर जे आ करून झोपेल आमची आई.
तू यायच्या आधी झोप झालीच होती माझी.
हो का?
हा.
मला वाटलं तू झोपलीच नाही, मी आल्यापासून बघतीय बसलेलीच आहे. चला तर बघा बहीण म्हणली आता आल्यानंतर स्वयंपाक करते, कोणाला सरांना डबा द्यायचा आहे. तर म्हणली काय नाही, मग त्या सरांना द्यायचं वाटतं अंड्याची भुर्जी आणि पोळ्या, एवढं दोनच फक्त द्यायचे आहेत. तर म्हणली इतक्या लवकर कशाला करते? मी म्हणले पोळ्या करून ठेवू का? ती म्हणली नको इतक्या लवकर नको करून ठेवू, मी आल्यानंतर म्हणजे साडेसात पावणे आठला करूया, चार पोळ्याला किती वेळ लागतं. तर तिने कणिक तिंबून गेलेली आहे पोळ्यांची, तर मग मी फ्रीजमध्ये ठेवले आता ते, तिने बाहेरच ठेवलेली होती. मी म्हणलं बाई ती फ्री पुन्हा कसं होतं जरा लूज पडती, सैल पडती मग कणिक. चला तर बघू आता बहीण आल्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करता येईल, किंवा ती यायच्या आधी मी पोळ्या लाटेल. बघा इकडं बहीण आली आहे आता, लावती टी व्ही. मला तर ते टी व्हीचं जमतच नाही, माझं आणि तिचं टी व्हीचं छत्तीस आकडा आहे. घरचाच टी व्ही आहे, मी आत्ता आत्ता थोडं थोडं लावता येते, नाही तर टी व्ही नाही.
हम्म, गोळ्या कसं घ्यायचं नाही का?
तर आम्ही बघा आता, आम्ही जेवते का?
हा,
आणि काय झालं, हिचं ते सरांचा डबा कॅन्सल झाला आहे, पोळ्या केल्या आणि नेमकं सरांचा फोन आला की आज नको ताई, आज मावशी आज डबा नको. मग त्याच्यामुळे ते आम्ही मग बहीण म्हटली आपण असं करूया, आता जेवणच करून घेऊ, सगळं आहे, सकाळची भाजी बिजी सगळं आहे, कोशिंबीर आहे, भाजी आहे, आमटी आहे, फक्त गरम गरम पोळ्या केलेत आम्ही आता. तर आम्ही आता जेवायला बसतो, या सगळेजण तुम्ही पण जेवायला. बघा रात्रीचे वाजले साडेनऊ आणि आता पाणी आलेलं आहे बघा इकडे, आणि सुषमानी लावलेली आहे ही मोटार. आज बघा पाणी कधीच येऊन गेलं का अगो, किती पाणी साठलं इथं.
मग काय सांगाले?
आता तू तुझं मगाशी तर बघितली होती पाणी आलंय का नाही ते.
अगं आत बघून आले तर तेव्हा नव्हतं, आपण बोलत बसतो तेवढ्यात आलं पाणी.
बघ आता. हां आता एक पाईप इकडे लावलेलं आहे आणि ड्रममध्ये सोडलं आहे. इथं आठ दिवसात एकदा पाणी येतंय आणि हे सगळं असं भरावं लागतं. कसरतच आहे पाण्याची, अजून काही संपली नाही. आपण लहान असल्यापासूनचे जे पाण्याचे हे आहे ना इथं, काय म्हणतात त्याला, आपदा, पाण्याची आपदा, तसंच आहे अजून, अजून काही सुधारलं नाही. सोलापूरमध्ये आठवड्यातनं एकदा पाणी येते.
किती वाजता आलंय पाणी? बहुतेक पाणी बहुतेक साडेनऊ पावणे दहाला आलंय.
हां हो, पंधरा मिनिटात ते पाणी हे झालं असेल एवढं. आणि नेमकं ते आम्ही आ, किती दोनदा तीनदा बघितलं असेल, तू जेवताना सुद्धा उठून बघायची पण पाणीच नाही आलं. आता सिरियल बघत बसले आणि तेवढ्यात पाणी आलं आणि ते सगळं भरून गेलं बघा ते. हे इथं हा पोर्च समोर तिथं भरून गेलं. पण इथं पाणी भरतात बघा, सगळीकडे पाणी भरायला लागले. सोलापूर नाही, सोलापूर आहे तसंच आहे. आता हे पाणी बघा, लोक बारा बारा एक एक वाजेपर्यंत पाणी भरतात, हो की नाही?
पहाटे पण.
पहाटेपर्यंत पाणी भरतात लोक, बापरे. <laughs> तेवढे आम्हाला सुख आहे पाण्याचं, एवढं हे नाही टेन्शन. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.